हेरवाड तालुका शिरोळ येथील गावसभेत गावातील माध्यमिक शाळेच्या नामांतरावर ग्रामस्थांनी तीव्र विरोध केल्यानं वाद निर्माण होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. कोणत्याही परिस्थितीत शाळेचं नामांतर होऊ देणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर संस्था चालकांबरोबर चर्चा करून निर्णय कळवण्याचं स्थानिक सल्लागार समितीनं सांगितल्यानं जमाव शांत झाला. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रेखा जाधव होत्या. गावात कुरुंदवाड येथील साने गुरुजी शिक्षण संस्थेची हेरवाड हायस्कूल हेरवाड या नावानं माध्यमिक शाळा आहे. संस्थेने काही दिवसांपूर्वी शाळेला देणगीदारांचं नाव देऊन तसेच फलके लावण्यात आल्यानं ग्रामस्थांच्यातून संताप व्यक्त होत होता. सोमवारी विविध विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी ग्रामपंचायतीनं गावसभा बोलावलेली होती. विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना मंजुरी दिल्यानंतर आयत्या वेळच्या विषयावर माध्यमिक शाळेच्या नामांतराचा विषय आला. या नामांतराला उपस्थित ग्रामस्थांनी तीव्र विरोध केल्यानं गोंधळाला सुरुवात झाली. यावेळी संस्थेचे स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष रावसाहेब पाटील, मुख्याध्यापक यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र संतापलेल्या ग्रामस्थांनी म्हणणं ऐकून न घेता अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामस्थांचा तीव्र विरोध ओळखून स्थानिक समिती हतबल ठरली. यावेळी उपसरपंच भरत पवार, ग्रामविकास अधिकारी PR Kolekar यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या नामांतरणाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध केल्यानं शाळा व्यवस्थापन समितीने शाळेत लावलेले नामांतर फलक सभेनंतर समितीने फलक काढून ठेवले. त्यामुळे ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त करतायत. संस्थेने ग्रामस्थांना विश्वासात न घेता शाळेचं नामांतर करून फलक लावल्यानं ग्रामस्थांच्या मध्ये संतापाची लाट उसळलेली होती. सोमवारी गावसभा असल्यानं या सभेत आयत्या वेळी विषय घेऊन या नामांतराला विरोध केलाय. गावासोबतच आम्हाला राहावं लागेल, त्यामुळे गावसभेचा निर्णय आम्हालाही मान्य. रेखा जाधव, सरपंच, ग्रामपंचायत हेरवाड.